रिक्षातून उडी मारली आरोपीची कॉलर धरली नाशिक पोलिसांची धडाकेबाज कारवाई दौड्याचा फरार आरोपी जेरबंद नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही मोहीम राबत असलेल्या नाशिक पोलिसांनी गुंडगिरीविरोधात आक्रमक भूमिका घेतल्याचे पुन्हा एकदा दाखवून दिले आहे नाशिकच्या एका गजबजलेल्या बाजारात दौड्याच्या प्रकरणात फरार असलेल्या एका आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी एखाद्या चित्रपटातील दृश्याप्रमाणे थारक कारवाई केली ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे मिळालेल्या माहितीनुसार दरोड्याच्या गुन्ह्यातील एका फरार आरोपीचा शोध पोलीस घेत होते पाच वाजण्याच्या सुमारास नाशिकच्या भर बाजारात पोलिसांना या आरोपीची माहिती मिळाली सी सी टी व्ही फुटेजनुसार एका दुकानाजवळ आरोपी बाईकवर उभा होता त्याचवेळी एक ऑटो तिथे येऊन थांबला आणि त्यातून साध्या वेशातील तीन पोलीस कर्मचारी क्षणात खाली उतरले पोलिस येत असल्याचे पाहताच बाईकवरील आरोपीने पळण्याचा प्रयत्न केला मात्र त्या तिघांपैकी एका धडधाकट पोलीस कर्मचाऱ्याने क्षणाचाही विलंब न लावता धाव घेतली आणि आरोपीची कॉलर पकडली जीव वाचवण्यासाठी आरोपीने वेगाने बाईक पळवली पण पोलीस कर्मचाऱ्याने त्याची कॉलर सोडली नाही आरोपीने बाईक पळवत पुढे गेला त्याच्या मागे अन्य दोन पोलीसही धावले काही वेळ चाललेला हा प्रकार एखाद्या एक ॲक्शन पटापेक्षा कमी नव्हता काही अंतर धावल्यानंतर अखेर पोलिसांनी आरोपीला घेऊन ताब्यात घेतले सुरुवातीला बाजारात उपस्थित असलेल्या लोकांना नक्की काय घडत आहे हेच कळले नाही नाशिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऑक्टोबरच्या सुरुवातीपासून फरार असलेल्या आरोपीने एका ओळखीच्या व्यक्तीला धमकावून त्याची मोटरसायकल आणि रोख रक्कम जबरदस्तीने हिसकावून घेतली होती त्याने सणासुदीच्या गर्दीत शहरात लपून राहू शकेल असा समज करून नाशिकमध्ये प्रवेश केला परंतु पंचवटी गुण शोध पथकाने त्याचा थारक पाठलाग करून गजाड करत तात्काळ अटक करून न्यायालयात हजर केले दरम्यान या घटनेने नाशिक पोलिसांच्या नाशिक जिल्हा कायद्याचा बाले किल्ला या मोहिमेला बळ मिळाले आहे पोलिसांनी या आरोपीला अटक करून पुढील तपास सुरू केला आहे